नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला 40 छातीचा 4 टक्स blouse दाखवते. तर मी उंची घेतली 15, आपले शिवून 14 होती आणि आपल्याला 10ची घडी, 10मध्ये आपल्याला लुजिंगसाठी 2 इंच मिक्स करायचं आहे. 12ची घडी झाली आणि 12वर एक आपल्याला आखून घ्यायचं एक पॉईंट देऊन अशा पद्धतीने. कंबर आहे आपलं 9, म्हणजे डबल 9 18 आहे, 18 2 36 कंबर आहे. तर मग मी 9वर एक मार्क केले, मी मार्क केले. आणि आता आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. तर शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. 5.5 इंच घेतल्याच्या नंतर मी लगेच आखून घेते आणि तसंच पुढं पण 5.5 इंच घेणार आणि आपल्याला आडवं घ्यायचं आहे 6 इंच. 6 इंच 40 छातीचा blouse आहे. तसंच पुढं पण आपल्याला आखून घ्यायचं आहे. आता हा पाठीचा भाग आपण तयार करतोय, तर पाठीमागच्या बाजूने आपल्याला 1.5 इंचावर मार्क करायचं आहे. याच्या निम्मा सेंटर काढून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पाठीमागचा मोंडा तयार झाला. आता आपल्याला गळ्याला 2.25 घ्या किंवा 2.5 घ्या, मी 2.5चा गळा घेते आणि पाठीमागून 9चा घेणार. वरती 2.5 घेतले तर खालच्या बाजूने मी 3 इंचावर एक पॉईंट दिलाय, 3 इंचावर गळा घेतलाय आणि गोल असा आखून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळा देऊ शकतात. अशा पद्धतीने पाठीमागचा भाग तयार झाला. तर आपल्याला कटिंग करायची बंद बाजू माझ्याकडून होते, नीट लक्षात घ्या. थोडंसं मी गळा खाली घेतलाय अजून. डायरेक्ट मी कस्टमरच्या कपड्यावरच तुम्हाला कटिंग दाखवते. आता हे बघा, पाठीचा भाग तयार झालाय. आता ही जी खुली बाजू आहे ती मी माझ्याकडून टाकते. खुली बाजू माझ्याकडून टाकली. आता आपल्याला गळ्याची बाजू गळ्याकडून ठेवायची. जेवढं आपल्याला ॲडजस्ट करता येईल तेवढं ॲडजस्ट करायचं आहे कपडा, कारण आपल्याला खाली अजून बाही कट करायची. तर पूर्ण आहे तसंच आपल्याला कटिंग करून घ्यायचे, आखून घ्यायचे. आता याच्यामध्ये बदल फक्त होणार मोंड्याचा. मोंडा अर्धा इंच आपल्याला आतमधून जातोय. आता गळा आपल्याला पुढचा 7 इंचाचा टाकायचा आहे, तर मी 7वर एक मार्क केले, बाकीचं मी उचलून घेते.
आता थोडासा आतमधून गळा घेते म्हणजे गोल व्यवस्थित येऊन जाईल. अर्धा इंचावर मी आतमधून मोंढाला आकार दिलाय आणि अशा पद्धतीने समोरच्या भागाचे मी कटिंग करून घेणार. आपल्याला कशामध्ये काहीच कमी जास्त केलेलं नाही आहे, तसंच फक्त आपल्याला समोरचा मोंढा मी जास्त आतमधून घेतलाय. 90 पॉईंटमध्ये बघा 40 छातीचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असा बसलाय. तर आता आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे. तर टक्स पॉईंट हे उंचीनुसार असतंय. 10.5वर मी एक टक्स पॉईंट देते. आडवं घेणार आहे मी 4 इंचावर. आपल्याला खालचा टक्स 1 इंचाचा द्यायचा आहे. अशा पद्धतीने 4 टक्सची कटिंग ही झाली. आता आपण बाही कटिंग करणार आहोत. तर बाही कटिंग करताना आपल्याला मोंड्याचा आकार मोजून घ्यायचा. मोंड्याचा आकार जेवढा येईल त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिक्स करायचा आहे. मोंड्याचा आकार आला आहे आपला 9 इंच आणि आपल्याला अगोदर एकसारखं करून घ्यायचं आहे. आपल्याला अगोदर आखून घ्यायचं आहे आणि कट करायचं आहे. खालीवर कपडा असेल तर आपल्याला काढून टाकायचा आहे. आता 8ची बाई आहे तर आपल्याला 9 घ्यायचं आहे. 9 घ्या, 9.5 घ्या, तुम्हाला पुढून किती कापड मोडपायचे त्याच्यानुसार असते. आणि वरून घेतले मी 3 इंच. अशा पद्धतीने बाहीला आकार हा देऊन झालाय. आतली बाजू आणि बाहेरची बाजू. अशा पद्धतीने बाही कटिंग झाली. व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.